नमस्कार मित्रांनो, भाग आठवा. मागील घटना. मनीषा आपल्या संसारात सुखाने नांदत होती, पण उर्मिलाचं मात्र बरीच वर्ष लग्न झालं नव्हतं. पण नंतर तिच्या नशिबाने खूप वेळाने का असेना एका खूप मोठ्या बिझनेसमनशी तिचं लग्न झालं होतं. पण त्यांच्या लग्नाला खूप वर्ष होऊनही त्यांना मूल झालं नव्हतं आणि त्याच डिप्रेशनमध्ये राजन आणि उर्मिला होते. आता पुढील व्हिडिओ पाहण्यापूर्वी चॅनेलला सबस्क्राईब करा. म्हणजे एवढ्या मोठ्या महालासारख्या राजवाड्यात ही तीनच माणसे राहत होती, राजन, राजनची आई आणि उर्मिला. त्यामुळे त्या घरात शांतता आणि सन्नाटा असायचा. म्हणून त्यांना त्या घरात सर्वांना रमवणारं कोणीतरी हवं होतं. सर्वांना त्या घरात लहान मुलाचा आवाज ऐकायचा होता. लहान मुलाचे रडणे, हसणे, बोबडे बोलणे, त्याच्या पावलांचा आवाज, मुलाचे दुडूदुडू चालणे, खेळताना पडणे, हट्टाने काहीतरी मागणे हे पाहायचे होते. नातवांना मांडीवर घेऊन त्यांच्याबरोबर खेळणं हे राजनच्या बाबांचं स्वप्न हुकलं होतं. राजनचे बाबाही अस्तित्वात नव्हते आणि आता त्यांचे स्वप्नही. राजन खूपच अपसेट होता. राजनची आई सुशिक्षित होती, सुसंस्कृतीने सुसज्ज होती, समजदार होती. तिने राजनवर खूप चांगले संस्कार केले होते. सारं काही एकुलता एक मुलगा राजनच्या मनावर होतं. पण एवढ्या वर्षी घरी पाळणा हलला नाही याचंच सर्वांना आश्चर्य वाटायचं. काय करायचं ह्या इस्टेटीचं, कुळाला वंश तर हवाच, या विचारात राजनची आईही राहायची. पण तिने कधी आपल्या चेहऱ्यावर ते भाव कोणाला दाखवलेच नाही. उर्मिलालाही काय करावे सुचत नव्हते. ही एवढी मोठी लोकं स्वतःच्या मुलीसारखं मला समजून तरी कशी घेतात याचंच आश्चर्य उर्मिलाला वाटायचं. ती देवाचे खूप आभार मानायची. राजन ही अजून खूप वेळ आहे म्हणून आईला समजवायचा. राजनची आई राजनला समजून घ्यायची, पण मोठमोठ्या डॉक्टरांना भेटण्याची त्याला सल्ला द्यायची. रात्रभर उर्मिला आणि राजन चर्चा करू लागले. बऱ्याचशा हॉस्पिटलांना भेटी दिल्या, डॉक्टरी चेकअप झालं. काही दिवसातच रिपोर्ट्स आले आणि दोघांनाही आश्चर्याचा धक्काच बसला. दोष राजनमध्ये सापडला होता. राजनच्या डोळ्यात अश्रू सरसावले. उर्मिला तर असहाय्य दुःखाने रडायलाच लागली होती. राजनच्या डोळ्यातील अश्रू थांबता थांबत नव्हते, पण राजन अश्रू लपवून सारं काही सहन करत राहिला. उर्मिला तर त्याच्या कुशीत रडून रडून बेशुद्धच पडली होती. राजनने तिला सावरलं, तिच्या तोंडावर थोडं पाणी मारलं आणि ती शुद्धीवर आली. माझ्याशी एवढं गोडपणे वागणाऱ्या पतीच्या वाट्याला हे असलं काही यावं यावर उर्मिलाचा विश्वासच बसेना. ज्या माणसाला आयुष्यभर कोणाला रागाने बोलता नाही आलं, ज्याच्या चेहऱ्यावर कधीच राग नाही, किती दुःख असलं तरी नेहमी हसतमुख चेहरा, जणू श्रीकृष्णाचा अवतारच, कोणाचा साधा अपमान करता नाही आला ह्या माणसाला. उलट कोणी अपमान केला तर गप गुमान गप बसायचं, पण मागे नाही बोलायचं. अशा सात्विक माणसाबरोबर असं काही घडणं म्हणजे चमत्कार म्हणायचा की दुर्दैवाचा योगायोग म्हणायचा हेच तिला कळेना. राजनसारखा पती मिळणे म्हणजे मी नशीबवानच, नाहीतर माझ्या कॉलेज जीवनात मी एवढी नाटकं केली होती. माझ्या सौंदर्याचं टिमटिमं घेऊन मी कित्येकांना फसवलं होतं.
एवढी स्मार्ट वागली होती की देवाला सुद्धा कीव आली असेल माझी. पण तो दोष देवाने माझ्यात का नाही ठेवला? राजनसारख्या चांगल्या निर्मळ मनाच्या माणसातच का ठेवला? असा वारंवार विचार उर्मिलाच्या मनात येऊ लागला. आपल्या पतीसाठी विचार करताना तिच्यासाठी हे त्याचं देवानं केलेलं अबॉर्शनच होतं. आता तिला गप्प बसवेना. तिच्या या बेचैन अवस्थेत ती काय करते हे तिलाच उमजेना. आता देवाला हा जाब विचारण्यासाठी ती मंदिराच्या पायऱ्या चढली. आता उर्मिला देवाला काय विनवते आणि देव तिचं ऐकेल का? राजन आणि उर्मिला मूल होण्यासाठी काय पर्याय काढतात ते बघूयात पुढील भागात. मागील भाग पाहण्यासाठी इथे क्लिक करा.